मी नेहमी सांगत असतो, का एक विचार आहे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये की तो संविधान मानत नाही, त्याला सिरियाचा कायदा मान्य असतो आणि सिरिया प्रकारची प्रवृत्ती आपल्याला पाहायला मिळते. पण कदापि त्या महाराष्ट्रामध्ये तरी आम्ही त्यांचं या सिरियासारख्या विचाराचं त्यांना आम्ही डोकं काढू देणार नाही.
पोचट धमकी आला तरी आम्ही आमचं काम थांबवणार नाही.
बरोबर ना, शेवटी तो मी जसं सांगितलं ना, शेवटी संविधान थांबणार आहे म्हणजे आमचं कामच ते संविधानाचं रक्षण करणं. जे लोक संविधान मानत नाहीत त्यांना मानायला लावणं हे आमचं कर्तव्य आहे. तर एक भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे सातत्याने आपल्याला संविधान न मानणारे लोक जे आहेत, भारताच्या तिरंग्याला न मानणारे लोक आहेत, या वंदे मातरम न म्हणणारे लोक आहेत, हेच लोक याच्यामध्ये आपल्याला कुठेतरी प्रामुख्याने सगळ्या घटना करत असताना हे पाहायला मिळतात. त्यामुळं हा विचार कुठेतरी आपल्याला ठेचून काढणं देखील कायदेशीररित्या हे आपल्याला महाराष्ट्रामध्ये कुठेतरी हाती घ्यावं लागणार आहे.
नमस्कार, LetsUpp मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आज आपण पुन्हा एकदा ahiyanagarचे आमदार sangram jagtap यांच्याशी संवाद साधणार आहोत. संवाद साधण्याचं कारण पण वेगळंच आहे, कारण की हिंदुत्वाची जी कास आहे ते धरून पुढे निघाले होते आणि त्यांना आता थेट जीवे मारण्याची धमकी आलेली आहे. नेमकं प्रकरण काय त्यांच्याकडनं आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. जगताप साहेब, LetsUpp Marathi तुमचं स्वागत आहे आणि तुम्हाला आता जीवे मारण्याची धमकी आलेली आहे.
आणि अजून हा प्रकार मी आता मुंबईमध्ये अधिवेशनामध्ये आहे, तुम्ही सुद्धा इथंच आहेत माझ्याबरोबर, आणि अधिवेशनामध्ये असल्यामुळे मी काय त्या बाबतीत काही माहिती घेतली नाही किंवा मला कोणाचा संपर्क झालेला नाही अजून, किंवा पोलीस प्रशासनाकडून असेल किंवा आमच्या संबंधित लोकांकडून असेल किंवा त्याच्यामध्ये काय घडलं काय नाही. त्यामुळे फार असं काही मला वाटत नाही की त्याला फार महत्त्व देण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.
हा, परंतु खाजगी तुमचे सचिव त्यांनी म्हणजे या संदर्भात नगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे, त्याची प्राथमिक माहिती तुमच्याकडे असेलच.
नाही, फक्त गुन्हा दाखल करण्यात आला आहे एवढंच मला सकाळच्या वेळेला समजलं की काल असा असा सायंकाळच्या वेळेला रात्री उशिरा तो गुन्हा दाखल झाला आहे. आणि ज्यावेळेला माध्यमांमध्ये जेव्हा सुरू झालं तर त्यावेळेला फक्त मी माहिती एवढंच गुन्हा दाखल एवढी घेतली, पण फार मला वाटत नाही त्याला फार असं काही महत्त्व दिलं पाहिजे.
पण कितपत योग्य अशा प्रकारे म्हणजे थेट एका लोकप्रतिनिधीला धमकी देण्याचा म्हणजे एवढी हिंमत वाढते?
मी नेहमी सांगत असतो, का एक विचार आहे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये की तो संविधान मानत नाही, त्याला सिरियाचा कायदा मान्य असतो आणि सिरिया प्रकारची प्रवृत्ती आपल्याला पाहायला मिळते. पण कदापि त्या महाराष्ट्रामध्ये तरी आम्ही त्यांचं या सिरियासारख्या विचाराचं त्यांना आम्ही डोकं काढू देणार नाही आणि ते संविधान हेच सातत्याने आपल्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये हेच सर्वोच्च राहील हे आम्ही वेळोवेळी दाखवून देण्याचं काम करू.
हाच प्रश्न मी शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांना विचारला होता. त्यांनी असं स्पष्ट म्हटलं होतं की हिंदुत्व विचार पुढे घेऊन जाणारे हिंदुत्ववादी विचाराचे जे आम्ही आहेत, आम्हाला अशा किती पोचट धमक्या आल्या तरी आम्ही आमचं काम थांबवणार नाही.
बरोबर ना, शेवटी तो मी जसं सांगितलं ना, शेवटी संविधान थांबणार आहे म्हणजे आमचं कामच ते संविधानाचं रक्षण करणं. जे लोक संविधान मानत नाहीत त्यांना मानायला लावणं हे आमचं कर्तव्य आहे, त्यामुळे आम्ही त्या गोष्टीवर आम्ही ठाम राहू.
शिवसेनेच्या आमदार मनीषा कायंदे यांनी काल सभागृहात एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की वारीमध्ये नक्षलवाद या प्रकारची प्रवृत्ती पाहायला मिळते, एक नवीन अर्बन नक्षलवाद उदयाला येतोय, ते वारीत सामील होतात, वेगळ्या वारी बदनाम करतात.
नाही, आता आपण पाहिलं की पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा एक घटना घडली, ती फार पुढे आली नाही. काही आमचे वारकरी बंधू भगिनी ज्यावेळेस वारीमधून पुण्यातून प्रवास करत होते पायी पायी, त्यांच्या अंगावरती कुठेतरी एक मांसमच्छी टाकण्याचा प्रयत्न झाला. आमच्या ahiyanagar जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी त्या लोकांनी वाऱ्या परत गेल्या पाहिजे अशा प्रकारचं काहीतरी एक भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे सातत्याने आपल्याला संविधान न मानणारे लोक जे आहेत, भारताच्या तिरंग्याला न मानणारे लोक आहेत, या वंदे मातरम न म्हणणारे लोक आहेत, हेच लोक याच्यामध्ये आपल्याला कुठेतरी प्रामुख्याने सगळ्या घटना करत असताना हे पाहायला मिळतात. त्यामुळं हा विचार कुठेतरी आपल्याला ठेचून काढणं देखील कायदेशीररित्या हे आपल्याला महाराष्ट्रामध्ये कुठेतरी हाती घ्यावं लागणार आहे.
ज्या पद्धतीने तुमचं वक्तव्यानंतर तुम्ही अजितदादांची भेट घेतली, अजितदादांनी तुम्हाला काहीतरी समज दिले किंवा सांगितलं, अशा पद्धतीने तुम्ही ते वक्तव्य तुम्ही त्या पद्धतीने म्हणजे समजून जे घ्यायचं समजून घेतलं, तुम्ही माध्यमांवर तुमची प्रतिक्रिया भावना देखील व्यक्त केली. मात्र त्यानंतर आता जर असा प्रकार जर पुढे काही लोक, काही समाज बांधव जर अशा पद्धतीने तुमच्या विरोधात वक्तव्य करत असेल, मग त्यांना तुम्ही कशा प्रकारे उत्तर देणार?
नाही नाही, त्यांना मी संविधानाप्रमाणे उत्तर देणार ना.
म्हणजे लोकशाहीच्या मार्गाने उत्तर देणार.
हा, त्यांना उत्तर देणार. आम्ही ते काय उत्तर द्यायचं थांबणार नाही, त्यांना द्यावंच लागेल ना. ते नाही दिलं तर ते तुम्हाला सांगतो हे संविधान टिकून येणार नाहीत महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये. त्यांना संविधान मानावं लागेल, तिरंग्याला सल्यूट करावं लागेल, हे सगळं त्यांना करावं लागणार आहे, वंदे मातरम म्हणावं लागणार.
तर आता आपण तुमच्या मतदारसंघाकडे जाऊया. तुमच्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहे, खरं तर बघितलं असेल तर गुन्हेगारी काही प्रमाणात वाढत चालली आहे नगर जिल्ह्यामध्ये, कुठेतरी पालकमंत्री कमी पडत आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, असं नसतं. गुन्हेगार जो असतो त्याला माहिती नसतं की ते पोलिसांना माहित नसतं की तो काय गुन्हा करणार आहे, उद्या काय करणार आहे, काही नाही. म्हणजे याला गुन्हा घडतं तर क्राईम डिटेक्शन फार मोठा पार्ट असतो. आणि आमच्या जिल्ह्यामध्ये क्राईम डिटेक्शन म्हणजे जो गुन्हा घडल्यानंतर ते आरोपी धरणं, त्याचं निष्पन्न करणं हे महत्त्वाचं असतं. आणि तशा प्रकारची मोहीम हे राज्यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून जे आमचे पालकमंत्री विखे पाटील साहेब ते करतात.
अधिवेशनाचा आजचा चौथा दिवस आहे. अधिवेशनामध्ये जर बघितलं असेल, विरोधक वारंवार सरकारला भकास सरकार म्हणतात, भ्रष्टाचारी सरकार म्हणतात, वेगवेगळे उपमा सरकारला देतात. या सरकार विरोधी लोकांच्या उपमा म्हणजे ज्या विरोधात जे बोलताय यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही, आता काय असतं, शेवटी विरोधक जे असतो त्यांना शब्दच आहे विरोध, त्यांना काहीतरी बोलत राहणं हा एक महत्त्वाचा अजेंडा त्यांच्यासमोर असतो. जर आपण त्यांनी काही बोललेच नाही ते लोक, तर त्यांना फार किंमत राहणार नाही. तुम्ही सुद्धा चॅनलवर त्यांना दाखवणार आणि कोणी दाखवणार नाही. त्यामुळे त्यांचं काम असतं ते काहीतरी बोलत राहणं, बडबड करत राहणं, ते करतात.
काही वेळापूर्वी आम्ही अमोल खताळ यांच्यासोबत चर्चा केली. गोवंश हा हत्या प्रकारासंदर्भामध्ये जे होते दुकानं होते त्या संदर्भात त्यांनी आवाज उठवलेला होता. याकडे देखील तुम्ही लक्ष केंद्रित करणार का?
नाही, आमचं काम सातत्यानं आम्ही स्वतः सुद्धा गोशाळा चालवतो आणि अनेक गोशाळांना आम्ही सहकार्य करत असतो वेळोवेळी. तर हे संरक्षण करणं हे ज्यावेळेला कायद्याने संविधानाने जेव्हा निर्णय घेतला आहे की गो हत्या आणि गोवंश हत्या त्याच्या बाबतीमधला कुठेतरी पुढाकार घेतलाच पाहिजे. त्याच्यावरती कठोरचे कठोर शासन हे गोहत्या आणि गोवंश हत्या करणाऱ्या लोकांवरती झालं पाहिजे.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे जॅकेट घालतात, कोट घालतात म्हणून त्यांना रोहित पवारांनी जॅकेट मंत्री संबोधले आज.
नाही, कसं असतं शेवटी आता कोण कसं राहतं हा त्याचा व्यक्तिशः पार्ट आहे. शेवटी त्यांना वैयक्तिक जीवनामध्ये त्यांनी कसं राहावं आणि त्यांनी काय करावं हा वैयक्तिक प्रश्न असतो. असं त्याला आपण मला वाटत नाही की असं कोणी राहावं. आता त्याला वैयक्तिक लोक त्या पद्धतीने राहत असतात. उद्या मी जर काही घातलं तर मला आवडतं म्हणून मी घातलं, त्याला व्यक्ती स्वातंत्र्य म्हणू आपण.
एक महायुती संदर्भात प्रश्न आहे. आज विधानसभे सभागृहामध्ये माजी मंत्री मुनगंटीवार, सुधीर मुनगंटीवार एक प्रश्न उपस्थित केला औचित्याचा मुद्दा घेऊन की जे काही महत्वाच्या परिपत्रक आहे ते काही ठिकाणी इंग्रजी भाषेचा उल्लेख केला जातो, तो उल्लेख टाळून तिथं तो शब्द वापरून असं त्यांनी मागणी केली सभागृहामध्ये आणि जास्त करून ऊर्जा विभागासंदर्भात त्यांनी लक्ष केंद्रित केलं, ऊर्जा विभागाकडे बोर्ड दाखवलं, परंतु त्याच्यावरती विधानसभा अध्यक्षांनी हे उत्तर दिलं की आठ जे सभासद आहेत त्यांनी इंग्रजीचं मागणी केली होती आमच्याकडे. तर हेच म्हणजे महायुती सरकारमध्ये काही जे माजी मंत्री राहिले त्यांना मंत्रिपद ते नाराज पाहायला मिळतात, हे कुठेतरी येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये त्रासदायक ठरू शकतो महायुतीला.
नाही, शेवटी कसं असतं, मत मांडणं हा भाग वेगळा असतो आणि निवडणुकीच्या वेळेस सगळे एक विचाराने काम करत असतात. काही लोक प्रयत्न करतात दाखवण्याचं वेगळं, पण तसं कधी होत नाही. हे सगळे महायुतीमधले लोक एकत्र आहेत, एक विचाराने, त्यामुळे हे सगळं सरकार आपल्याला स्थिरपणे चालत असताना पाहायला मिळतं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहे, कशी तयारी तुमची आता ahiyanagar नगरपालिका?
नाही, आमची महानगरपालिका आहे तिथे व्यवस्थित तयारी चालू आहे, जोरात तयारी सुरू आहे. जिल्ह्यामध्ये सुद्धा आमच्याकडे झेडपी पंचायत समिती राहतील, ते सुद्धा एकदम उत्तम प्रकारची तयारी आमच्या सगळ्यांची सुरू आहे.
युती म्हणजे महायुती राहील की काही म्हणजे पक्षश्रेष्ठी म्हणून काही आदेश आहे?
नाही, नाही राहील ना, महायुती राहील, राहील सगळं महायुती राहील.
धन्यवाद तुम्ही LetsUpp सोबत संवाद साधल्याबद्दल. हे होते sangram jagtap यांनी स्पष्ट सांगितलं आहे की येणाऱ्या आगामी महापालिका निवडणुकीमध्ये आम्ही युती म्हणून सामोरे जाणार आहोत. मात्र ज्या पद्धतीने काही जण जर वंदे मातरम म्हणणार नसेल किंवा संविधानात करणार नसेल त्यांना त्याच भाषेत उत्तर देण्याची धमक आमच्यात आज देखील आहे, हे त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. कॅमेरा पर्सन संदेश Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.